नमस्कार, मी प्रतिभा. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण राजमा या कडधान्याची माहिती घेणार आहोत. भारतीयांच्या आहारात राजमाचा वापर विशेषतः राजमा चावल या प्रसिद्ध पदार्थांसाठीच केला जातो. हे एक पौष्टिक आणि प्रथिनयुक्त कडधान्य आहे. राजमामध्ये अनेक पोषक घटक असल्याने त्याचा उपयोग आवर्जून केला जातो. या राजमामध्ये आयर्न असल्याने हिमोग्लोबिन वाढवते, त्याचप्रमाणे कोलेस्ट्रॉल कमी करून हृदय निरोगी ठेवते. कार्बोहायड्रेट्स असल्यामुळे ऊर्जा दीर्घकाळ टिकते. राजमामध्ये फॉलिक ॲसिड आणि मॅग्नेशियम असल्यामुळे मेंदूला पोषण मिळते. राजमामध्ये भरपूर फायबर आहेत, त्यामुळे पोट भरल्यासारखे वाटते, भूक कमी लागते, अन्नपचनास मदत होते. या सर्वांमुळेच वजन कमी होते. कॅल्शियमसारखे घटक असल्याने हाडे मजबूत होतात. ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्याने मधुमेहींसाठी राजमा उपयुक्त आहे. आता राजमा खायचा कसा हा महत्त्वाचा भाग आहे. राजमा रात्रभर पाण्यात भिजवून दुसऱ्या दिवशी तो व्यवस्थित शिजवावा. कच्चा किंवा अर्धवट शिजलेला राजमा विषारी ठरू शकतो. त्याचप्रमाणे राजमा हा उष्ण आहे. पित्ताच्या प्रकृतीच्या लोकांनी तो बेतानेच खावा. राजमा चवीला चवदार असतो. प्रोटीनयुक्त असल्यामुळे राजमा शाकाहारी लोकांसाठी वरदानच आहे. या सुपरफूडचा समावेश आपल्या आहारात नक्कीच असायला पाहिजे. व्हिडिओ आवडला तर कमेंट करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.